नमस्कार, मी सुषमा सुनील पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी आणि त्याच्यामध्ये घालणार आहोत चण्याची डाळ. मी ही चण्याची डाळ भिजत ठेवली होती, साधारण एक तास भिजवून घेतली आहे आणि आपण तिला ठेवणार आहोत शिजण्यासाठी. एका पातेल्यामध्ये डाळ काढून घेऊया आणि आपण तिला पाण्याने स्वच्छ दोन वेळा धुवून घेणार आहोत. डाळीला पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून हा पाणी मी शिजण्यासाठी घातला आहे. अर्धा चम्मच मीठ घालणार आहोत. मीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि ठेवणार आहोत गॅसवरती शिजण्यासाठी. डाळ आपण शिजायला एक पाच ते सात मिनटं ठेवणार आहोत. डाळ शिजली आहे, एकदा हाताने चेक करून घेऊया. डाळ बरोबर शिजली आहे. आता आपण करून घेऊया फोडणीची तयारी. एका कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण तेलामध्ये घालणार आहोत जिरा अर्धा चम्मच, हिरवी मिरची उभी चिरून घेतली आहे मी तिला आणि त्याच्यामधला बी मी काढून घेतला आहे. मिरची तेलामध्ये चांगली फ्राय झाली आहे. आपण आता अर्धा चम्मच हळद घालून घेऊया आणि लगेचच कांद्याची पात घालणार आहोत, जिला मी बारीक चिरून घेतली आहे. कांद्याची पात घालून झाली आहे फोडणीमध्ये. आता आपण लगेच भाजी परतून घेणार आहोत. हळद तेलामध्ये टाकताना मी गॅस स्लो ठेवला होता, जेणेकरून हळद करपणार नाही. भाजीला व्यवस्थित परतून झाला आहे. आपण आता भाजीमध्ये घालून घेणार आहोत मीठ. मीठ मी कमी घालणार आहे कारण की भाजी शिजून कमी होते आणि आपण चणा डाळ शिजवताना पण त्याच्यामध्ये मीठ घातला होता, त्याच्यामुळे मीठ मी कमी घातला आहे. आता आपण एक दोन मिनटं झाकण ठेवून भाजी शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. दोन मिनटं झाली आहेत, झाकण काढून घेऊया. भाजी एकदा पलटीने परतून त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आपण चणा डाळ. चणा डाळ घातल्यानंतर भाजी पूर्ण व्यवस्थित परतून घ्यायची आहे. भाजी परतून झाली आहे. आपण आता त्याच्यामध्ये अर्धा चम्मच घी घालून घेऊया वरून.
आणि ओल्या नारळाचा किस. ओल्या नारळाचा किस घातल्यानंतर भाजी पुन्हा मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये सर्व करूया भाजीला. हा एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण भाजी सर्व करून घेणार आहोत. ही तयार झाली आपली कांद्याच्या पातीची भाजी. भाजी बऱ्याच प्रकारे बनवता येते. मूगडाळ घालून सुद्धा ही भाजी बनवता येते किंवा मिरचीमध्ये आणि कांद्याची पात घालून अशी भाजी बनवू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आठवणीने. धन्यवाद.